आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज आझाद मैदान मुंबई येथे माथाडी कामगार बचाव कृती समितीच्या वतीनं ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव यांच्या नेतृत्वात साखळी आणि आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. यावेळी माथाडी कामगारांचे नेते आमदार नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे, लक्ष्मणराव भोसले, अध्यक्ष बळवंतराव पवार, समाजसेवक बाजीराव भोर, नंदाताई भोसले यांसह अनेक मान्यवर या उपोषणाला सहभागी झाले होते. तसेच बऱ्याच सामाजिक संस्थांनी या माथाडी कामगारांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवला. तसेच यावेळी अनेक माथाडी कामगार आणि महिला भगिनी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आझाद मैदानावरून घेतलेला हा आढावा.
कामगारांना तुम्ही पाठिंबा दिलाय, काय मागण्या आहेत, तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडून?
मी नुसतं पाठिंबा दिलेला नाही, तर मी त्याच्या नेतृत्वावरही बसलेलो आहे. सरकारला सांगतोय आम्ही की तुम्ही तुमच्याकडे आम्ही काहीच मागितलेलं नाही, पण आम्ही जे चळवळीतून मिळवलं ते जर तुम्ही भका तुम्ही जी तुम्ही विकासाची भाषा करताय, तुम्ही आमचं जीवन सगळं भकास करून टाकताय. आम्ही प्रयत्नपूर्वक जो विकास घडवला हा दुनियेने पाहिला आहे आणि ते माझ्यासारख्या माणसाला वयाचा प्रश्न नाही. हा आम्ही जे घडवायचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. महाराष्ट्र हे राज्य असं आहे की ज्यामध्ये तुमचं मनरेगा असेल, तुमचा माथाडी कायदा असेल, तुमचं धरण आणि प्रकल्पग्रस्तांचे कायदे असतील, असे पुरोगामी कायदे लोक चळवळीतून निर्माण निर्माण झाले. हा माथाडी कायदा सुद्धा चळवळीतून निर्माण झालेला आहे की ज्या कायद्याला आधार आहे. आता त्या कायद्याचं वाटोळ करण्याचं ठरवलं असेल तो माझ्यासारख्या माणसाने त्याने याची सगळी जडणघडण पाहिजे, मला अस्वस्थ वाटत नाही. आणि मी जेव्हा माझी अस्वस्थता इथे येऊन व्यक्त करतोय, मला लक्षात आलं माझ्या सकाळपासून मी बसतोय, लोकांचा पाठिंबा भरपूर आहे. आता मुंबईतल्या वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातले कामगार संघटना इथे येऊन आम्हाला पाठिंबा आहे. तिकडे विधानसभेत अधिवेशन चालू आहे, आज पहिलाच दिवस आहे, उद्या बघू काय होतं ते. तर आम्ही आमच्या आंदोलनापासून मागे हटणार नाही. सरकारला काय सरकारला काय तर सरकार कसं बघायचं, सरकारला काय बघायचं धोरण तर नाही. तेव्हा मुद्दा असा आहे की आता हा सुरुवात आहे, उद्या आम्ही परत चालूच ठेवणार आणि आणि पाहू काय होतं. म्हणजे जनतेचा येतच ठीक आहे, कारण आमची शेवटी गंमत अशी आहे, एका बाजूला सरकारकडे आम्ही ओरडतो, दुसऱ्या बाजूला जनतेकडे आम्ही जनतेला सांगतो आणि जनतेशी आम्हाला रॅपेट जाणार आहे. आंदोलन म्हणजे साठी पाहू काय होतं.
तर हे होते बाबा आढाव, त्यांनी सांगितलेलं आहे की सरकारकडनं अपेक्षा आहे. साहेबांनी आता सरकारला धारेवर धरलेलं आहे आणि जोरदार असं भाषण केलं. साहेबांकडून जाणून घेऊया, काय मागण्या आहेत साहेब, तुम्ही आज उपोषणात सहभागी झालाय माथाडी कामगारांच्या?
देशाच्या इतिहासामध्ये ज्या कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जगातली लोक येतात तो माथाडी कायदा संपवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कायदा निर्माण केला त्याच राज्यामध्ये होतो याचं दुर्दैव आहे. असंघटित कामगारांना संघटित करणारा हा कायदा लाखो लोकांच्या असलेल्या भवितव्याचा, त्याच्या कुटुंबाचा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने वेळोवेळी पणन विभाग, कामगार विभाग अशा वेगवेगळ्या पद्धतीने कायदे केले आणि त्या कायद्याचा जाचक अटीमुळे माथाडी कामगार देशोधडीला लागू शकतो म्हणून हे आंदोलन आहे. एक वेळ अशी होती की महाराष्ट्रातल्या माथाडी कामगारांचा दरारा हा राज्यकर्त्यापासून राज्य शासनावर होता. हल्ली याची भीती राहिलेली नाही आहे. उद्योगपती सांगतात त्या पद्धतीने कायदे करायची भूमिका जर होत असेल आणि उद्योगपतींसाठी उद्योगधंद्यासाठी पायघड्या घालण्याचं काम करत असतील, कायद्यामध्ये बदल करून माथाडी कामगार आणि त्यांच्या असलेल्या सर्व यांना घटकांना संबंधितांना देशोधडी लावायचा असेल तर आम्ही एक दोन तीन वेळा बऱ्याच वेळा सरकारची बद्दल बैठका घेतल्या. जे काही कायदे असतात ते चुकीचे असल्यामुळे ते रद्द करावे अशी आमची मागणी आहे. ते स्थगित केलेत पण रद्द केले नाही. ते रद्द करण्याच्या संदर्भात ते आंदोलन आहे आणि ते आंदोलन आम्ही तीव्र करतो.
अ, या संदर्भात आपण विधानसभेत आवाज उठवणार आहे का साहेब?
आता विधानसभेचं अधिवेशन आहे ते उद्या आर्थिक बजेटचं आहे, ते पण तुम्हाला माहिती आहे सप्लिमेंटरी बजेट आहे. उद्या पुरवणी मागण्यावर चर्चा होईल, आर्थिक बजेट मांडलं जाईल आणि दोन दिवसाच्या अधिवेशनामध्ये चर्चा कधी करणार आहे. उद्या आम्ही स्थगन प्रस्ताव टाकायचा प्रयत्न करतो दोनशे एकोणनव्वद, कारण उद्या औचित्य वगैरे काही नसतो. दोनशे एकोणनव्वद खाली आज स्थगन टाकतो, स्थगन त्यांना चर्चा द्यावी अशी इच्छा आहे. आता मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळ्यांना भेटून विधानसभेच्या दालनात बैठक लावून या आंदोलनाचा या ठिकाणी मार्ग काढावा अशी विनंती करणार आहे. उद्या सुद्धा सभागृहामध्ये हा आवाज उठवून मग त्यानंतर तातडीने निर्णय घ्यावा अशी सूचना करणार आहे. बघू सरकार काय प्रतिसाद देतो त्याच्यावर आपण लक्ष देऊ.
धन्यवाद साहेब. कामगार आंदोलनाचे आयोजक आमदार नरेंद्र पाटील साहेब आहेत माझ्यासमोर. अ, आमदार साहेब, आपण उपोषणाला बसलाय, आंदोलन करताय, आज पहिलाच दिवस आहे, काय मागण्या आहेत आपल्या प्रमुख मागण्या?
जोपर्यंत निर्णय कायदेशीर बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनाला माघार घेणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खूप चांगल्या मनाने नागपूर अधिवेशनामध्ये बैठक घेतली, पण प्रत्यक्षात त्याची काहीच अंमलबजावणी झाली नाही. आजही कामगार मंत्री जाड कातडीच्या त्यांनी अजूनही माथाडी कामगारांच्या कुठल्याच प्रश्नाबद्दल हात घातला नाही. ज्या माथाडी कामगारांच्या कायद्याबद्दल वारंवार सरकार वेगवेगळ्या व्यासपीठावर टीका करतं, पण त्या कायद्याचा दुरुपयोग करणारे असे कामगार नेते, कॉन्ट्रॅक्टर, भाई लोकांच्यावरती कुठेच कारवाई होताना दिसत नाही. आणि मग सरकारचं एकंदरच धोरण हा माथाडी कामगार कायद्याच्या विरोधात असल्याचं स्पष्ट होत असताना आम्ही पूर्णपणे या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. राज्य सरकारने याची दखल घ्यावी, नाहीतर बाजार समित्या या ठिकाणी बेमुदत आंदोलनाला त्या ठिकाणी सामोरं जातील.
आणि एवढ्या मोठ्या संख्येने आंदोलक उपस्थित राहिलेले आहेत, आझाद मैदान गच्च भरलेलं आहे, तर काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
आजचं आंदोलन बाबा आढाव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हे चालू आहे आणि नरेंद्र पाटील साहेब, शशिकांत शिंदे साहेब आणि सर्व माथाडीच्या युनियन आणि सुरक्षा रक्षक कृती समिती अशी एकत्र मिळून हे सर्व आंदोलन चाललेलं आहे. की विधेयक क्रमांक चौतीस हे ह्यांनी परत घ्यावं, कारण त्याच्यामध्ये कामगारांचं फार नुकसान आहे आणि सल्लागार समिती स्थापन सल्लागार समिती रद्द करण्यात आलेली आहे. मंडळ सदस्य अजून त्यांनी बनवले आहेत. गेली चौदा वर्ष मंडळ सदस्य नाहीत आणि एकाधिकारशाही चाललेलं आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की हा जो कायदा आहे, म्हणजे आता विधेयक त्यांनी जे चौतीस क्रमांकचा आणलेला आहे ते रद्द करावं.
कामगारांच्या आंदोलनातून ॲडव्होकेट बळवंतराव पवार आहेत माझ्यासमोर. काय सांगाल आपण, काय मागण्या करताय प्रामुख्याने?
महाराष्ट्र शासनानं माथाडी कायदा सुधारणा विधेयक चौतीस जे आणलेलं आहे, हे सुधारणा विधेयक हे अतिशय काळं बिल आहे. त्याच्यामुळं जवळपास माथाडी कायद्यातल्या ऐंशी टक्के विद्यमान माथाडी कामगारांच्या नोकऱ्या जाणार आहेत. हा कायदा फक्त वीस ते दहा ते वीस टक्के शिल्लक राहील. असं हे कामगार विरोधी विधेयक, मालक धार्जिणे विधेयक हे शासनानं मागं घ्यावं. हे विधेयक आणण्याचं कोणतंही कारण शासनाला समर्पक कारण असं नसताना केवळ माथाडी कायदा.
तर सुरक्षा रक्षकांच्या नेत्या नंदाताई भोसले माझ्यासमोर आहेत. या माथाडी कामगारांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आझाद मैदान बरोबरच आहेत, ही संघटना, दोन्ही संघटना एकच आहेत.
नाही, आम्ही बरोबरच आहोत. हो, माथाडी आणि सुरक्षा.
तर काय सांगाल ताई आजच्या आंदोलनाबद्दल? उपोषणाचा आज पहिलाच दिवस आहे, काय मागण्या आहेत प्रामुख्याने, आपण काय शासन दरबारी काय मागण्या कराल?
प्रामुख्याने प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे की जे विधेयक क्रमांक चौतीस जे ते ताबडतोब शासनाने रद्द करावं. दुसरी मागणी अशी आहे की सल्लागार समितीची नियुक्ती करावी. आणि अजून तिसरी मागणी आमची आहे की जे माथाडी मंडळ आणि सुरक्षा मंडळावरती अध्यक्ष नेमले जातात ते स्वतंत्र द्यावे. म्हणजे त्या माथाडी मंडळाचा अध्यक्ष तोच, म्हणजे अर्थातच म्हणजे कर्मचारी नियुक्ती करण्यात यावी. हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.